Welcome back to my channel. Good morning. आज आहे हरतालिका आणि तुम्हा सर्वांना हरतालिकेच्या खूप खूप शुभेच्छा. तर इथं बघू शकताय तुम्ही, आपलं गौरी गणपतीच्या फराळाची सुरुवात झालेली आहे आणि ह्याचा ब्लॉग तुम्हाला उद्या पाहायला भेटेलच डिटेलमध्ये. तर आज आपला हरतालिका पूजेचा ब्लॉग असणार आहे, तर कंटिन्यू पाहत राहा. इकडे माझी चिवडा बनवायची तयारी चालू होती, तोपर्यंत इकडं रोहिणीनं पूजेची मांडणी करायला सुरुवात केलेली आहे. तर इथं बघू शकता, हे बघा वाळूची महादेवाची पिंड केलेली आणि चार आहेत. तर तुम्ही विचारचाल, नवीन सबस्क्रायबर आपले असतात म्हणून मी सांगते. <laughs> आत्ती, मी, रोहिणी आणि आमच्या आजच सासूबाई असं मिळून आमच्या चौघींच्या चार महादेवाच्या पिंडी इथं पूजल्या जातात. तर आम्ही या पद्धतीनं पूजा करतो. आणि इथं बघा आस्ताचा चाव चाव चालूच आहे, मध्ये मध्ये दीपकदाजींचं काम सुरू आहे आणि बाकीची इकडे काय कामाची सुरुवात चालूच आहे.
बघू आत्ती, मगापासून दिसला नाही. <laughs> बाहेर तयारी चालू होती ना आत्तीच्या. मग काय, गेल्या वर्षी पूजा मी केली, ह्या वर्षी रोहिणी करायला लागली. <laughs> कोण कुठे असते हा. हो. आता घ्या आवरून, रांगोळी काढून तर घेते चोडाई करून मी.
आणि इथं तुम्ही बघू शकता आता रोहिणी रांगोळी काढून घ्यायला लागली, हे बघा. आणि पूजेची मांडणी आपली झालेली आहे सगळी. तर तुम्हाला मी जवळून दाखवते सगळं मी.
कसली मस्त पूजा वाटायला लागली. पूजा किती छान वाटायला लागली मला. वाचा पूजेची कहाणी आता.
आणि इथं बघू शकता बघा किती छान रांगोळी काढली ना रोहिणीनं. बघा ना महादेवाची पिंड किती मस्त काढली तांदळाची. आणि पूजा बघून असं एवढं मन प्रसन्न झालं होतं ना की काही विचारूच नका, खूप छान वाटत होतं. तुमचं मन प्रसन्न झालं की नाही पूजा बघून मला नक्की कमेंट करून सांगा. हे बघा दिसतंय ना, सगळी व्यवस्थित पूजा झालेली आहे.
पार्वतीने शंकरांना विचारलं, महाराज, ते सर्व व्रतात चांगलं व्रत कोणतं? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत असेल तर मला सांगा. पुण्यही आपल्या पदरात पडले हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसा नक्षत्रात चंद्र, ज्येष्ठ सूर्यात ज्येष्ठ ग्रहात सूर्य.
आणि इथं आमच्याकडे ना हरतालिकेची कहाणी वाचण्यासाठी जे पुस्तक असतं ते पुस्तक नव्हतं, त्याच्यामुळे आम्ही म्हटलं चला मोबाईलमध्ये बघूनच वाचूया कहाणी. शेवटी काय पूजा मनोभावे केलेली पूजा महत्त्वाची, कहाणी काय तुम्ही कुठेही वाचू शकता, हो की नाही. तर झाली आता पूजा इथं बघा. आता आत्ती इथं अगोदर पाया पडून घेतील, त्याच्यानंतर मग आम्ही पूजा करून घेऊच. तर इथं आता अगोदर आरती करून घेणार आहे आम्ही.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर सिंदुराची कंठे झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय.
आणि इथं आता तुम्ही बघू शकताय आरती आमची करून झालेली आहे. आता धूप वगैरे घेतो आम्ही आणि सगळ्यात महत्त्वाचं पंचामृत देवाला दाखवून प्रसाद आम्ही एकमेकींना देऊन घेतो आणि पाया पडून घेतो, नमस्कार करून घेतो.
नाही, आपले एकमेकींचे.
आणि इथं आता आत्ती पूजा करून घेते तोपर्यंत माझी इकडं खिचडी बनवायची म्हणून शेंगदाणे वगैरे भाजून घ्यायची तयारी चालू होती. तर म्हटलं आता आत्तींची पूजा करून झाली की मग मी पूजा करून घेते. तर इथं बघू शकता, हे बघा आमच्याकडे ना सूर्याच्या काड्या म्हणजे हे करतात, 5-5 काड्या आपण देवाच्या पुढं असं ज्योतवर लावायच्या असतात. तर तुमच्याकडे आहे का म्हणजे अशी प्रथा, तर मला सांगा नक्की कमेंट करून. कारण वटपौर्णिमेच्या सणाला आणि हा जो हरतालिकेचा उपवास म्हणजेच महादेव पूजाच्या उपवासाला आमच्याकडे असे ह्या पद्धतीने बघा अशा सूर्याच्या काड्या म्हणजे ज्या असतात ना त्याला असं कापूस पुढे लावला जातो आणि तेलामध्ये असं ते बुडवून ना असं मग ते लावलं जातं आणि देवाला आपण असं ओवाळतो. तर हे अशी आमच्याकडे पद्धत आहे. तर तुमच्याकडे आहे का नाही ते मला नक्की कमेंट करून सांगा. तर इथं बघू शकताय बघा आता मी सुद्धा पूजा करून घेतलेली आहे इथं. तर आता नमस्कार करून घेते आणि बाकीच्या तयारीला लागूच. <laughs> आणि आपल्या तर फराळीला तर सुरुवात झालेलीच आहे, तुम्हाला मी म्हटलं तसं. तर आता त्याचे ब्लॉग तुम्हाला उद्यापासून पाहायला भेटतील. तसं तर रेग्युलर आपले ब्लॉग संध्याकाळी रात्री 10, 10:15 वाजता येतीलच, पण जर इन केस काही प्रॉब्लेम आलाच आणि जर माझ्याकडे डबल म्हणजे 2-2 ब्लॉग अवेलेबल असतील तर दुपारी 1 वाजताही तुम्हाला पाहायला भेटेल, म्हणजे माझं एडिटिंग करून झालं तर.
लय मस्त झाले, लय मस्त झाले.
आणि नाहीतर मग कंपल्सरी रात्री तुम्हाला पाहायला तर भेटेलच भेटेल. पण तरीही दुपारी 1 वाजता यूट्यूब चेक करायला विसरू नका, नोटिफिकेशन तुम्हाला भेटतेच आहे. पण तरी एकदा बघून ठेवत जावा की माझा व्लॉग आलाय का नाही ते. आणि संध्याकाळी तर काय मग कन्फर्म असणारच आहे. <laughs> तर कसा वाटला तुम्हाला इथंपर्यंतचा व्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा आणि पूजा पाहून कसं वाटलं तर तेही मला कमेंट करून सांगा. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सोबत बेल आयकॉनला क्लिक करा. तर आता आम्ही देतो एकमेकींना पंचामृत <laughs> प्रसाद घेतो. तर भेटूया आपण असंच पुढच्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.